जळगाव. मी युनिसेफ थ्री साने गुरुजी फाउंडेशन बालविवाह निर्मूलन त्या संस्थेकडून आलेली.
बरं, चला या.
तुमच्या शाळेचं नाव आमच्या लिस्टमध्ये आलं होतं. आठ शाळा दिल्या आहे, त्याच्यात तुमच्या शाळेचं नाव आलं होतं. तर तुमच्या वर्गातून आता सातवी, आठवी, नववी, दहावी चार मुलं आणि चार मुली उभे राहतात. एक एक ऐका, हा या ताईच्या हातात काय लिहिलंय? त्या दिदीच्या
एका आवाजात मोठ्याने बोला.
हे बघा, मानसिक त्रास. मानसिक त्रास कशामुळे होतो आपल्याला? ज्या मुलीचं अठरा वर्षाच्या अगोदर लग्न झालं त्याच्यामुळे तिला सगळाच त्रास होतो, शरीराचा त्रास होतो, मानसिक त्रास होतो, सगळाच त्रास होतो. त्याच्यामुळे त्या मुलीचं लग्न अठराच्या अगोदर व्हायला नको. आपला पण स्वतःचं व्हायला नको आहे आणि आपल्या मैत्रिणीचं किंवा आपल्या शेजारचं कोणाचंच व्हायला नको. त्याच्यासाठी आपल्याला हा नंबर आठवणीत ठेवायचा आहे, दहा अठ्ठ्याण्णव हा तुमच्या डोक्यात ठेवायचा आहे. तुमच्या शेजारचा असो, आदिवासी मुली असो, कोणी का असे ना, तरी या नंबरवर कॉल, तुम्हाला काहीच तकलीफ होणार नाही. फक्त तिथं कॉल लावायचा, तिथे या मुलीचं लग्न थांबवती, म्हणजे तिची शरीराची पण काही नुकसान नफा होणार नाही आणि तिचं भलं होईल, त्याच्यात आपल्याला चांगला वाटा भेटणार आहे. कुपोषित मुलं, आता तिचं जर अठराच्या अगोदर लग्न झालं तर कुपोषित मुलं होतील का नाही? हां, त्याच्यामुळे तिचं लग्न अठराच्या अगोदर व्हायला नको, मुलाचं पण एकवीसच्या अगोदर व्हायला नकोय. निरोगी स्वास्थ्य, निरोगी स्वास्थ्य म्हणजे आपण चांगलं अन्न घेऊ, भाजीपाला सगळं खाऊ, तरच आपलं आरोग्य स्वास्थ्य चांगलं राहणार आहे ना. तिचं अठराच्या अगोदर लग्न नाही होणार तरच ती निरोगी राहील ना. अपुरे शिक्षण, अपुरे शिक्षण म्हणजे आपल्याला शिक्षण पूर्ण करायचंय सगळ्यांना. कोणाला दहावी बारावी झाली तर शिक्षण सोडायचं नाही, आपल्या पायावर उभं राहायचंय, पूर्ण शिक्षण करायचंय. आर्थिक अडचणी, आता जर आपण शाळेत गेलो, शिकलो, कुठेतरी पदावर लागलो, आता सर आहेत, मॅडम आहेत, आम्ही शिकलो तरच आम्ही लागलोय ना, तसं तुम्हाला पण शिक्षण पूर्ण करायचंय आणि आपल्या पायावर उभं राहायचंय. आर्थिक स्वातंत्र्य, आर्थिक स्वातंत्र्य म्हणजे आपण आपला स्वतःचा निर्णय घेऊ शकतो ना. शिकलो लिखलो, मोठे झालो, काहीतरी आपल्या पायावर उभं राहिलो तर आपण निर्णय घेऊ शकतो का नाही? पौष्टिक आहार, सगळ्यांनी आहार चांगला घ्यायचा आहे, पालेभाज्या, फळ ते सगळं खायचं आहे. हे आवडत नाही ते आवडत नाही असं कोणीच म्हणायचं नाही. उच्च शिक्षण, उच्च शिक्षण सगळ्यांना घ्यायचंय. दहावी बारावी आता जे जे जाणार आहे, जे पुढे गेले, सगळ्यांना शिक्षण पूर्ण करायचंय. आदिवासी वस्तीतले असो किंवा कुठे कोणतेही आपले मित्र असले तरी सगळ्यांना सांगायचं. आणि आता मुलींसाठी तर भरपूर सवलती आहे आपल्यासाठी, उच्च शिक्षणासाठी सगळेजण आपल्याला मदत करतंय सरकार पण. घ्या. सरक इकडे, सरक सरक रे, तू पण सावली सावली तू बेरा.
आई बघा आता हे काय लिहिलेलं आहे, बाहेर खेळू नये, बरोबर आहे का चुकीचं आहे? बरोबर. बालविवाह ही सामाजिक प्रथा योग्य आहे, बरोबर आहे का चुकीचं आहे? मुलीचे अठरा वर्षाच्या आत आत झाल्यास लवकर मुलांना जन्म्यास जन्म देण्यासाठी तिला प्रवृत्त करणे, बरोबर आहे का चुकीचं आहे?
हे
हे राहिलं इकडचं.
मुलांच्या आयुष्याचे निर्णय फक्त पालकच घेतील, हे बरोबर आहे का? मुलींनी फक्त घरातील कामे सांभाळायला शिकले पाहिजे, बरोबर आहे का हे? दुसऱ्या मुली दुसऱ्या घरी लग्न करून जाणार म्हणून त्यांच्या शिक्षणासाठी प्रोत्साहन न देणे, हे बरोबर आहे का चुकीचं आहे? आर्थिक सहाय्यासाठी मुलीचे अठरा वर्ष आधी व मुलाचे एकवीस वर्ष आधी लग्न करणे, हे बरोबर आहे का चुकीचं आहे? घरातील कामे समान, घरातील कामे आपण सगळ्यांनी समान करायला पाहिजे ना, भाऊने पण आणि बहिणीने पण. भाऊने असं म्हणायला नको हे बहिणीचंच काम आहे, दोघांनी करायला पाहिजे, हसायचं नाही, सगळ्यांनी घरात काम समसमान करायला पाहिजे.
पटतंय त्यांना म्हणून असं आहे.
मुलांची त्यांच्या दिवसाबद्दलची चर्चा, आता तुमच्या बरोबर आई वडिलांनी दिवसभरात काय झालं काय नाही चर्चा करायला पाहिजे ना, तुम्ही पण त्यांच्या बरोबर करायला पाहिजे ना, करायला पाहिजे का नको? का त्यांनी पण मोबाईल बघायचे तुम्ही पण मोबाईल बघायचे? हा, मग काय खास करून मुलींनी मुलींनी तर आईशी ना एकदम मनमोकळं, शाळेत काय झालं, गावात काय झालं, घरी काय झालं, हे संध्याकाळी सगळ्यांनी आईशी शेअर करायला पाहिजे आपण सगळ्या मुलींनी. पहिले आपली आई आहे ना ही आपली खास मैत्रीण असते, सगळ्यांनी बिनधास्त आईला तर सगळे प्रॉब्लेम सांगायला पाहिजे सगळ्या मुलींनी, सांगाल ना?
मोठ्याने बोला का?
मुलांना निर्णय घेण्याची संधी, आता तुमचे निर्णय तुम्हाला पण घेऊ द्यायला पाहिजे का नको? का अठरा झालं का लगेच लग्न? हा, मग तसं तुम्हाला शिक्षण पूर्ण करू द्यायला पाहिजे, तुम्हाला सांगायला पाहिजे काय तुमची आवड आहे काय नाही, ते आपण आई वडिलांना सांगायला पाहिजे का नको? नोकरीच्या समान संधी, आता नोकरी तर सगळ्यांना, आपल्याला पण पन्नास टक्के आरक्षण आहे, त्यांना पण आहे, त्याच्यामुळे समान आहे ना आपण, मग सगळ्यांनी नोकरी करायला पाहिजे ना. दोघांचे शिक्षण पूर्ण करायला पाहिजे ना आई वडिलांनी शिक्षण पूर्ण. तेवीस पंचवीस वयात मुलांना जन्म देण्यास होण्यासाठी मार्गदर्शन, त्यांचं बरोबर वयातच लग्न करायला पाहिजे का नको? मुलांसोबत त्यांच्या समस्या समस्याबद्दल मनमोकळेपणाने चर्चा, आई वडिलांनी आपल्या बरोबर चर्चा करायला पाहिजे ना सर्व दिवसाची. त्यांच्या आवडी निवडी आणि छंदांना प्रोत्साहन, आता तुम्हाला काय आवडतं काय नाही हे तुम्हाला आई वडिलांनी सांगायला पाहिजे ना, तुला काय आवडतं, तुझी काय इच्छा आहे, आपण पण सांगायला पाहिजे, त्यांनी पण आपल्याला सांगायला पाहिजे ना, पूर्ण करायला पाहिजे का नको? मग आपण पण ऐकायला पाहिजे का नको? होच म्हणताय. <laughs>
बापरे.
मुलींना मूलभूत संरक्षण कौशल्य शिकवणे व मुलांना मुलींचा सन्मान करण्यास शिकवणे. बरोबर आहे ना? हे आपण आता एखाद्या घरी फक्त मुलगा आहे, मग त्याला काय शिकवायला पाहिजे? आई वडिलांनी मुलीचा सन्मान करायला पाहिजे, शिकवायला पाहिजे का नको? कोण अगोदर घर घर नेसतं आपल्याला बघायचंय. हा बोला, सर सुरू करा.
बोला तुम्ही एक
दिसायला सुरुवात करा तुम्ही, हे बोलतील मग.
निवडा तुम्ही.
एक
त्यांना कळलं नाही.
आपण त्यांना मदत करायला पाहिजे का नको? करायला पाहिजे ना.
मी शाळेत जाईल, पूर्ण शिक्षण घेईल, माझ्या पायावर उभे राहील आणि मा पैसे कमवेल.
शाबास.
तेच बोलायचं.
मी शिक्ष मी शाळेत जाईल, पूर्ण शिक्षण घेईन, मी पैसे कमवीन, स्वतःच्या पायावर उभे राहीन आणि मी पैसे कमवीन.
मॅडम रेकॉर्डिंग
शिक्षण घेईन, मी पायावर उभं राहील, मी पैसे कमवेल.
शाबास. एकदम मोठ्याने सगळे मुलं एकदम छान बोलायचे, घाबरायचं नाही, आपल्याला डेअरिंग करायची ना पुढे. आपल्या गेम मधून स्टिकर वरून काय वाटलं सांगा. बोला, काय वाटलं तुम्हाला? दोन जण बोला. बघा, ज्याच्या डेअरिंग तुला समजलं असेल.
अठरा वयाच्या अठरा वयाच्या मुलीने अठरा वयाच्या कमी मुलीने लग्न करू नये आणि पंचवीस वर्षाच्या मुलीने बाळ मुक्त करू नये. मुला मुलीचे घरात सन्मान योग बरोबर पाहिजेत.
आणि आहार आपण सगळा व्यवस्थित घेतला पाहिजे. आहार जर आपला व्यवस्थित असला तर कुठे अडचण येणार नाही. हे आवडत नाही असं म्हणायचं नाही आपण, सगळं खात राहायचं. आणि आता बघा तुम्हाला असं मुलांविषयी म्हणा, कुठे गावात जसं आपले लोक आपली चर्चा करतात किंवा आपल्या काही गोष्टी हे शेअर उलट शेअर करतात, म्हणजे ज्या आपल्या नको असतात ते लोक आपल्याला प्रवृत्त करतात ते बोलण्यासाठी. आपण ते तसं ऐकायचं नाही. पहिली गोष्ट आपण काही चुकलो ना आपण आईला सांगायचं. कोणी आपलं नाव जरी घेतलं, आई आपली मैत्रीण आहे, आपण पहिली ती गोष्ट आपण आईला सांगितली पाहिजे. आईला सांगितलं, आई आपल्याला काहीतरी उत्तर काढेल त्याच्यामधून, किंवा चूक झाली तरी सांगेल तू असं करू नको, किंवा त्याने हे केलं तर आई त्यांच्या घरी जाईल, काहीतरी उत्तर काढेल त्याच्यामधून.
ते वापरायचे नाही, पॅडच वापरायचे. आणि जर पॅड बी वापरले तर ते उन्हाळ्यात हिवाळ्यात फेकून द्यायचे, पावसाळ्यात चांगले स्वच्छ धुवून जमा करून कुठेतरी चांगले म्हणजे कोणाला त्रास होणार नाही अशा ठिकाणी आपल्याला टाकायचे. सगळे आई आपल्या शरीराची काळजी घ्यायची, काळजी घ्यायची. आणि आपल्या शरीराची आपण स्वतः काळजी घेणार आहे तरच आपलं शरीर पुढे चांगलं राहणार आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या राहणार आहेत.
आणि काही नाही, हे मुलं आहे ना आपल्याला काहीतरी असं दाखवतात, त्यांच्याकडे काहीच नसतं, ते आपल्याला काहीतरी आमिष दाखवतात, पण कोणाच्याच आमिषला आपण बळी बळी पडायचं नाही आपण.
हा, आमिष दाखवता ते. बळी पडायचा नाही, शिक्षण पूर्ण करायचं, कुठेतरी चांगल्या उच्च पदावर जायचं. आज ते मॅडम येत, आम्ही येत, तसं तुम्हाला पण भविष्यात पूर्ण शिकून काहीतरी आपल्या पायावर उभं राहायचंय, आपला सन्मान आपल्याला कमवायचा आहे, स्वाभिमानी जीवन आपल्याला जगायचंय.
किती वय आपल्याला तिकडे ओढतं, पण आपण स्वतःवर हे ठेवलं पाहिजे.
त्याच्यासाठी आपण हा नियंत्रण.